कोल्हापुरात महाडिक सतेज पाटील गटाचा वाद चिघळला. सतेज पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून राजाराम कारखान्याच्या एमडीला बेदम मारहाण. बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा काढणाऱ्या 150हून अधिक शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल, पोलिसांशी अरेरावी केल्याचा आरोप. राज्यात गेल्या 24 तासात कोरोनाच्या 105 रुग्णांची नोंद, तर JN1चे 3 रुग्ण सापडल्यानं आरोग्य यंत्रणा सतर्क. जळगावच्या नशिराबादमध्ये फर्निचर दुकानाला आग, आगीमध्ये लाखोंचं नुकसान. न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट, मुळशी तालुक्यातील पुणे कोलाड मार्गाचं काम वेगानं सुरू. मुळशी तालुक्यात कुणबी दाखले देण्याचं काम संथगतीनं सुरू असल्याचा आरोप, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं तहसीलदारांना दिलं निवेदन. मुंबई गोवा हायवेची दुरवस्था, हायकोर्टात दाखल जनहित याचिकेवर सुनावणी. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं लोकार्पण 12 जानेवारीला होण्याची शक्यता, MMRDA कडून तयारी सुरू. रब्बी हंगामातील पेरण्यात 11% घट, अपुऱ्या पावसाचा पेरणीला फटका. राज्यात कोरोनाचे 105 नवीन रुग्ण आढळले, सक्रिय रुग्णांची संख्या झाली 799.